मी त्या ठिकाणी अधिकृत उमेदवार आहे. उमेदवारी करत असताना या भूम परंडा वाशीमध्ये दोन पड्या प्रस्थापित नेत्यांच्या विरुद्धची लढाई मी या भूम परंडा वाशीमध्ये खंबीरपणे त्या ठिकाणी लढत आहे. माझी प्रचार यंत्रणा असेल, आमचे कार्यकर्ते असतील, इथली सर्वसामान्य जनता असेल, ही सर्वसामान्य जनता त्या ठिकाणी खंबीरपणे माझ्या पाठीशी त्या ठिकाणी उभी आहे. या भूम परंडा वाशीमधील सर्वसामान्य जनतेने इथली विधानसभेची निवडणूक त्या ठिकाणी हातामध्ये घेतली आहे. परंतु गेल्या तीन ते चार दिवसामध्ये संपूर्ण आमची प्रचार यंत्रणा बघून, आमचा मतदारसंघामध्ये वाढता प्रभाव बघून इथल्या प्रस्थापितांच्या, ज्यांनी की वर्षानुवर्षे या भूम परंडा वाशीवर राज्य केलं, या प्रस्थापित अक्षरशः सैरभैर झाले आहेत. मी गावखेड्यामध्ये फिरत असताना आमचे बरेचसे सहकारी असतील, आमच्यासोबत फिरणारे माझे कार्यकर्ते असतील, या कार्यकर्त्याला दमदाटी द्यायचं काम त्या ठिकाणी या संपूर्ण मतदारसंघामध्ये कालपासून चालू झालं. कालचाच थोडासा विषय होता. आदरणीय प्राध्यापक ओबीसी योद्धे प्राध्यापक हाके सर यांची काही तांत्रिक कारणामुळे त्या ठिकाणची सभा रद्द करण्यात आली. परंतु ती सभा रद्द जरी झाली असली तरी काल व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनी ते कशासाठी येऊ शकले नाहीत आणि त्या ठिकाणी प्रभावीपणे आणि मोठ्या ताकदीने आदरणीय हाके सर त्या ठिकाणी माझ्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहेत. तसेच महादेव जानकर असतील यांचं सुद्धा त्यांचे आणि माझे एक चांगल्या प्रकारचे जिव्हाळ्याचे संबंध या मतदारसंघाच्या माध्यमातून आहेत. या मतदारसंघामध्ये ओबीसी आणि वंचितचा फॅक्टर हा फॅक्टर तोडण्याचं काम इथले प्रस्थापित राहुल मोटे असतील, तानाजी सावंत असतील यांनी या मतामध्ये फूट पाडण्याचं काम मागच्या पंधरा दिवसामधून त्यांनी हातामध्ये घेतलंय आणि एक कोणतरी मध्येच एक पिल्लू सोडून दिल्याचं काम या मतदारसंघामध्ये केलंय. या संपूर्ण भूम परंडा वाशीच्या S C S T O B C इथला गरीब मराठा असेल याचं प्रतिनिधित्व मी गेल्या बऱ्याचशा दिवसापासून करतोय. मी बिळामध्ये लपून बसणारा त्या ठिकाणी माणूस नाही, मी संघर्ष करणारा माणूस आहे. पाठीमागच्या बऱ्याच दिवसापासून मी संघर्ष करतोय आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा या ठिकाणी संघर्ष करत आहे. ही संघर्षाची लढाई या भूम परंडा वाशीमध्ये मी ठामपणे लढत असताना आमच्या कार्यकर्त्याला धमकावणं असेल, पोलीस स्टेशनचे काही विषय असतील तर इथल्या प्रस्थापितांना मी सांगू इच्छितो, येणाऱ्या तेवीस तारखेला महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी इतिहास घडणार आहे आणि इतिहास घडत असताना या भूमपरांडा वाशीचा आमदार या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचा होणार आहे. म्हणून इथल्या सर्व प्रस्थापितांच्या यंत्रणेला मी सांगू इच्छितो की या भूमपरांडा वाशीमधून आम्ही निघून जाणाऱ्यापैकी आम्ही नाहीत. जर असा धमकावण्याचा, असा दमदाटी करण्याचा जर प्रयत्न केला तर येणाऱ्या काळामध्ये खूप मोठी संघर्षाची लढाई या भूमपरांडा वाशीमध्ये होणार आहे. तुम्ही आता.